हातकणंगले तालुक्यातील अंबप इथं मेंढ्यांना विषबाधेनं तब्बल 20 मेंढ्यांचा मृत्यू झालाय. मेलेल्या मेंढ्या या काही जणांनी मटण विक्रीसाठी परस्पर नेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकारानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. सकाळी मेंढ्यांचा मृत्यू होऊ लागल्यानं काही जणांनी या मेंढ्या परस्पर मटण विक्रीसाठी विकल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याची माहिती वडगाव पोलिसांना लागताच त्यांनी संबंधितांना ताब्यात घेत गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी दिली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अंबप गावच्या पश्चिमेस इंडस्ट्रियल पार्कच्या माळावर अंबप येथील मेंढपाळ सतीश सर्जेराव हिरवे यांच्या मेंढ्या गेल्या 2 दिवसांपासून चरत होत्या. बुधवारी दिवसभर या परिसरात चरल्यानंतर सायंकाळी शेतकरी अशोक नाना माने यांच्या शेतात बसवण्यासाठी होत्या. गुरुवारी सकाळपासून मेंढ्यांचं पोट फुगू लागल्यामुळे सतीश हिरवे यांनी गावातील स्थानिक डॉक्टर यांना बोलावलं व उपचार सुरू केले. पण काही वेळातच 5 मेंढ्यांचा मृत्यू झाला. सकाळी 11 नंतर याची माहिती मिळताच स्थानिकांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवलं, परंतु तोपर्यंत अनेक मेंढ्या दगावल्या होत्या. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी बाकीच्या मेंढ्यांना तात्काळ उपचार करत 40वर मेंढ्या वाचवल्या. दुपारी सरपंच दीप्ती माने, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सारिका हिरवे, अजित माने, तलाठी उमेश माळी यांनी या घटनेची माहिती घेतली. सायंकाळी 5च्या दरम्यान मयत 20 मेंढ्यांचं पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रवीण नाईक, डॉक्टर यशोदीप कांबळे, पशुधन पर्यवेक्षक doctor Aarti Dandge, doctor Rajnikant Awtade, doctor Swaroop Chalke, doctor Aryaratna Kamble यांनी पोस्टमार्टम करून नमुने तपासणीसाठी पाठवले. घटनास्थळी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. मराठी एस न्यूजसाठी अंबपहून किशोर जासूद.
आज अंबपमध्ये आयकॉन इंडस्ट्रीच्या परिसरामध्ये सतीश हिरवे यांच्या मेंढ्यांचं 20 मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या टोटल 60 मेंढ्या होत्या, त्याच्यातल्या 20 मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. आता प्रथम क्षणी बघताना तरी त्यांना विषबाधा झाली असेल असं अंदाज आहे. तर त्या पद्धतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी पोस्टमार्टमसाठी त्यांच्या टेस्टिंगसाठी वगैरे नमुने घेतलेले आहेत. त्याचा रिपोर्ट येईलच. तत्पूर्वी आता तोपर्यंत सर्वच मेंढ्यांना प्राथमिक उपचार चालू केलेले आहेत. सकाळपासून त्यांना इंजेक्शन वगैरे औषधोपचार झालेले आहेत आणि दुसऱ्या मेंढ्या आत्ता तरी सध्या सुस्थितीत आहेत आणि त्याच्यातल्या 20 मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या पद्धतीनं आता मग रिपोर्ट आल्यानंतर बघू आणि त्याची नोंद पण झालेली आहे त्या पंचनामा वगैरे करून. तर त्यांना परिस्थिती अत्यंत त्यांची गरीब आहे, तर त्याच्यातनं त्या पंचनामा वगैरे रिपोर्ट आल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीने आपण तर प्रयत्न करूया.
आज अंबप येथील पशुपालक श्री सतीश सर्जेराव हिरवे यांचा आज सकाळी आमच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दांडगे मॅडम यांना फोन आला आणि अचानक मेंढ्यामध्ये मृत्यू व्हायला लागले अशा पद्धतीची त्यांची तक्रार होती. त्यामुळे मॅडमनी तात्काळ येऊन या ठिकाणी पाहिले असता त्यांना थोडंसं पॉयझन सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना हेरले आणि पशुवैद्यकीय दवाखाना टोप येथील अधिकारी कर्मचारी यांना पाचारण केले आणि सकाळपासून आज आमचं प्राथमिक प्राथमिक जे उपचार चालू आहेत ते सर्व उपचार सकाळपासून चालू आहेत. टोटल त्यांचा साळप होता, त्यापैकी आज अखेर आत्तापर्यंत 20 मेंढ्या दगावलेल्या आहेत. मेंढ्यांची प्राथमिक तपासणी करून त्याचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोलीस विभागाला सुद्धा याची कल्पना देण्यात आलेली असून आता पोस्टमार्टम करून त्याचे पुढच्या तपासणीकरता जे जे आवश्यक नमुने आहेत ते सर्व नमुने ताब्यात घेऊन ते आम्ही पुढील कारवाईसाठी सादर करत आहोत.